दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील आवनखेड परिसरातील नागरिकांना गेल्या काही दिवस बिबट्याच्या दहशतीमुळे त्रास सहन करावा लागला. हा बिबट्या वारंवार लोकवस्तीच्या जवळ येऊन आपला वावर वाढवत होता. काही दिवसांपूर्वीच या बिबट्याने एका मजुराच्या मुलावर आणि मुलीवर हल्ला केला होता, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण होते. नागरिकांकडून वारंवार बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी करण्यात येत होती. पण विभागाने या मागणीला प्रतिसाद देत विशेष मोहीम राबवली. ठिकठिकाणी पिंजरे लावून अखेर या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. या बातमीने आवनखेडमधील नागरिकांना मोठा दिलासा दिलाय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना जंगलाजवळ सावध राहण्याचं आणि वन्यजीवांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याचं आवाहन केलंय. बिबट्याला सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येईल आणि पुन्हा अशा घटनांचा त्रास होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येणार असल्याचंही माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. या बिबट्याचा वावर का वाढला? अन्नाच्या शोधात किंवा अधिवासातील बदलांमुळे बिबट्यांचा वापर लोकवस्तीच्या जवळ होत आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणं आवश्यक असल्याचं वन विभागाने स्पष्ट केलंय. ही घटना मानव आणि वन्यजीव संघर्षाचा एक गंभीर प्रश्न ऐरणीवर आणते. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी आपल्याला सजग राहणं गरजेचं आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.